फ्रेंड, स्वागत आहे पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, शिवराज असं नाचतोय. कसं नाचतोय दाखव. गाणे लावतोय, गाणे लावून नाच नाही, नाच बरं. लय भारी नाचत होता आता. तर कसे आहेत मित्रांनो, आज 1 जानेवारी, 1 जानेवारीचे ना, आणि राधेची तब्येत काय खराब वाटते, त्याच्यामुळे तर राधे बी झोका देते आणि काय माहिती काय ते काय माहिती. तर आज काय आजपासून नवीन आम्ही ब्लॉग अपलोड करणार आहेत. तर फेसबुकवर पाहत असताना तर फॉलो करा आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, कमेंट करून सांगा. आजपासून असेच ब्लॉग बनवणार आहेत आम्ही, फेसबुकवर अपलोड करणार आणि यूट्यूबवर बी. तर मित्रांनो चला, तर हा पहिलाच ब्लॉग आहे, तर बघू किती सपोर्ट करतात किती नाही. तर लाईक करा, कमेंट करा, फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. तर अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये इथून पुढं बी भंगनाट ब्लॉग, पर्सनल ब्लॉग. तर मित्रांनो हे ब्लॉग येऊ इथपर्यंतच. Tata, bye bye.